हॅलो, नमस्ते. कशा आहात माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींनो? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्त मस्त आणि आनंदी असालच. तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन जे आहे ते दाखवणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आमच्या इकडे साईबाबांचा भंडारा आहे आणि शिर्डीवरनं साईबाबांच्या ज्या पादुका आहेत त्यांचं आज इकडे पूजन होणार आहे आमच्या एरियामध्ये. तर खूप छान वातावरण आहे बाहेरचं आणि तो व्हिडिओ मी वेगळा काढणार आहे आणि त्याचा सेपरेट व्हिडिओ तुम्हाला उद्या येणारच आहे, कारण की याच व्हिडिओमध्ये सगळं अटॅच केलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर माझं आजचं सगळं संध्याकाळचं रुटीन दाखवता दाखवता मी माझे जे काही shortsvideo असतात स्त्रीप्रधान विषयांवरती, तर त्या शॉर्ट्स व्हिडिओबद्दलसुद्धा मी तुमच्यासोबत आज थोडी थोडंफार शेअर करणार आहे काही गोष्टी. तर चला आता मी संध्याकाळचं रुटीन जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करते.
तर मैत्रिणींनो, आजचं माझं जे काही संध्याकाळचं रुटीन आहे ते तुम्हाला दाखवता दाखवता मी माझ्या शॉर्ट्स व्हिडिओविषयीसुद्धा थोडंफार तुमच्याशी बोलणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर माझं बेसिकली हे जे चॅनल आहे, सुरुवातीला मी सगळे शॉर्ट्स व्हिडिओज टाकलेले आहेत. तुम्ही बघू शकता चॅनलच्या मागे जाऊन खूप सारे माझे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत. आणि माझे तीन जे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत, गरिबाची आई पार्ट वन, पार्ट टू, तर हे जे व्हिडिओ आहेत हे मिलियनपर्यंत पोहोचलेले आहेत. गरिबाची आई पार्ट वन हा जो व्हिडिओ आहे त्याला आता दोन मिलियन क्रॉस कर केलेला आहे, अडीच मिलियनपर्यंत तो व्हिडिओ गेलेला आहे. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की आपलं जर चॅनल आपल्याला ग्रो करायचं असेल, पुढे न्यायचं असेल तर शॉर्ट्स व्हिडिओने पण आपण नेऊ शकतो. तर शॉर्ट्स व्हिडिओने काय होतं, आपली रीच जी आहे ती खूप जास्त वाढते, खूप लोकांपर्यंत आपले चॅनल पोचतं आणि हळूहळू जेव्हा आपण व्लॉगिंगला सुरुवात करतो तेव्हा आपल्याला ऑडियन्स हा भेटलेला असतो शॉर्ट्स व्हिडिओच्या माध्यमातून. तर हा एक बेनिफिट शॉर्ट्सच्या माध्यमातून आपल्याला होतो. तर आता मला हे सांगायचं आहे की जेव्हा मी स्त्रीप्रधान विषयावरती जेव्हा व्हिडिओ टाकत होती, म्हणजे सासर माहेरचे असतील किंवा महिला सक्षमीकरण असेल, या विषयावरती मी बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर काही लोकांना म्हणजे असं वाटू शकतं की जेव्हा मी सासर माहेरचे काही व्हिडिओज टाकले किंवा लग्नानंतर किंवा लग्नाआधीचं मुलींचं जीवन मी दाखवलं होतं, तर बऱ्याचशा मुलींनी त्याला रिलेट केलं होतं की हो ताई, हे बरोबर आहे, हे आमच्यासोबत झालेलं आहे, आम्हीसुद्धा यातनं गेलेलो आहोत किंवा आम्ही यातनं ह्या त्रासातनं जात आहोत, तर तुझे व्हिडिओ बघून आम्हाला खूप छान वाटतं, खूप मोटिवेशन मिळतं. तर हा एक पॉझिटिव्ह पॉईंट झाला, पॉईंट ऑफ झाला एखाद्या व्यक्तीचा एखाद्या व्हिडिओबद्दल बोलण्याचा.
पण त्या व्हिडिओला बघून काही लोक असेही असतात की त्यांना निगेटिव्ह वाटतं की अरे बापरे, हिच्या घरामध्ये असं होतं का, किंवा हिच्यासोबतच असं होत आहे का, हिला काही सासूरवास आहे का, किंवा हिला हिच्या माहेरी फ्रीडम नव्हतं का, किंवा हिला शिक्षणामध्ये काही अडथळे आले का. तर असे बरेचसे विचार, निगेटिव्ह विचार करणारे सुद्धा लोकं असतात. आणि आता कसं माझं चॅनल जे आहे हे मी जास्त करून नातेवाईकांना वगैरे नाही सांगितलेलं,
कारण की माझं असं मी ठरवलेलं आहे की जोपर्यंत माझं चॅनल मॉनिटाईज होत नाही किंवा मी एक लाखाचा टप्पा गाठत नाही तोपर्यंत तरी मला नातेवाईकांना नाही सांगायचं. पण पहिल्या चॅनलमुळे असं झालेलं आहे की या व्हिडिओचेसुद्धा नोटिफिकेशन बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यामुळे बऱ्याच लोकांना या चॅनलबद्दलसुद्धा कळलं असेल तर काही हरकत नाही. हे सोशल मीडिया आहे, इथे प्रत्येकाला फ्रीडम आहे एक्सप्रेस करण्याचा, बोलण्याचा, तर काही हरकत नाही आहे. तर त्यामुळे आता जे कोणी आमच्या ओळखीचे किंवा रिलेटिव्समधले जर कोणी हे माझे व्हिडिओज बघत असतील जे मी स्त्रीप्रधान विषयावरती टाकलेले आहेत, तर प्लीज मला एवढं सांगायचं आहे की कोणत्याही प्रकारचा गैरसमज करून घेऊ नका. कारण की माझ्यासोबत जर असं काही घडत असतं तर घडत असेल तर मी पहिली गोष्ट तर मी सोशल मीडियावर आलीच नसती, कारण की मला ते फ्रीडम मिळालंच नसतं. पण माझ्या घरचं तसं नाही आहे. माझ्या सासरचे माहेरचे खरंच खूप चांगले आहेत. मला प्रत्येक गोष्टीमध्ये दोन्ही फॅमिली मला नेहमी मोटिवेट करत असते, पुढे जाण्यासाठी मला वेगवेगळे मार्ग ते सांगत असतात. त्यामुळे प्लीज कोणीही असा गैरसमज करू नये की हिच्या घरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी हिच्या घरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडतात का. आता माझं जे काही शिक्षण झालेले झालेलं आहे ते सोशल वर्क डिपार्टमेंटमधनं झालेलं आहे. मी एक सोशल वर्कर आहे आणि मी त्याच्यामधनं मास्टरसुद्धा केलेलं आहे. त्यामुळे माझं जे काही काम आहे, पाच वर्ष मला जॉब एक्सपिरियन्स आहे सोशल फील्डचा, त्यामुळे मी खूप तळागाळातल्या स्त्रियांसोबत काम केलेलं आहे. त्यांचे प्रश्न, समस्या, अडीअडचणी, त्यांना होणारा त्रास हा मी सगळ्यात जवळून बघितला आहे, अनुभवला आहे. बऱ्याच काउन्सिलिंग डिपार्टमेंटमध्ये सुद्धा मी काम केलेलं आहे. त्यामुळे मी हे हे जे व्हिडिओ जे आहेत, व्हिडिओच्या माध्यमातून काही स्त्रियांच्या व्यथा ज्या मी मांडलेल्या आहेत, हे सगळं मी त्यातनंच मांडलेलं आहे. त्यामुळे कोणीही असा गैरसमज करू नका. आणि जेव्हा मला असे काही काही लोकांचे कमेंट्स ऐकायला मिळतात तेव्हा खरंच खूप वाईट वाटतं की अरे हा एक मार्ग आहे पुढे जाण्याचा, आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो आणि समाजाचं चित्रच मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडत असते. त्यामध्ये असं नाही की मी माझी पर्सनल लाईफ शेअर करते. आता बरेचसे लोकं जे आहेत, ताई जे आहेत, ते माझे मोठे व्हिडिओसुद्धा बघतात, व्लॉग बघतात. खूप अगदी आनंदाने त्या सांगत असतात की ताई तुझे व्हिडिओ खूप छान असतात आणि शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा आम्हाला आवडतात. पण आता मी रिसेंटली ह्या कारणामुळे शॉर्ट्स व्हिडिओ जे आहेत स्त्रीप्रधान विषयांवरती ते टाकणं बंद केलेलं आहे. कारण की मलासुद्धा कुठे ना कुठेतरी थोडंसं डिमोटिवेट झालं, थोडंसं हर्ट झालं ह्या गोष्टीमुळे की माझ्या ह्या गोष्टींमुळे माझ्या घरच्यांना कुठच्याही कुठच्याही प्रकारचा त्रास होता कामा नये.
कारण की ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी महत्त्वाच्या आहेतच. म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये मला करिअर तर करायचं आहे, पुढे जायचं आहे, पण मला माझ्या घरच्यांना दुखावून किंवा दुसऱ्या लोकांनी त्यांना काहीतरी दोन शब्द ऐकू नये असंच मला वाटतं. आणि ॲट the end मला माझी फॅमिली खूप जास्त इम्पॉर्टंट आहे माझ्या करिअरपेक्षा, कारण की मला माझ्या फॅमिलीसोबत आयुष्यभर राहायचं आहे. त्यामुळे अशा प्रकारचे वाद उगाचच वाद किंवा गैरसमज कुठच्याही प्रकारचा माझ्या कुटुंबामध्ये होऊ नये म्हणून मी अशा प्रकारचे व्हिडिओ, स्त्रीप्रधान विषयावरचे व्हिडिओ जे आहेत ते बनवणं बंद केलेलं आहे. पण तुम्ही सांगा की मी पुढे ते व्हिडिओ बनवू की नको बनवू, कारण की असे जर गैरसमज आमच्या फॅमिलीमध्ये झाले किंवा कोणी निर्माण करून देण्याचा प्रयत्न केला तर ते मला तरी अजिबात आवडणार नाही आहे. त्यामुळे मी आता फक्त व्लॉगच टाकत आहे आणि शॉर्ट्स व्हिडिओ जे आहेत ते व्लॉगिंगचेच शॉर्ट्स शॉर्ट टाकत राहते मी, पण स्त्रीप्रधान विषयावरचे व्हिडिओ मी आता खूपच कमी केलेले आहेत. तर त्यामुळे बऱ्याच जणींना वाटत असेल की आधी ताईचे व्हिडिओ एवढे असायचे, कारण की स्त्रीप्रधान विषयावरचे जे माझे काही व्हिडिओ आधीचे होते पाच सहा महिने आधीचे, ते सुद्धा लाखा लाखांपर्यंत पोहोचलेले आहेत. बऱ्याचशा व्हिडिओजला दोन लाख तीन लाख असे व्ह्यूज आलेले होते, पण मी ते व्हिडिओज जे आहेत ते अनलिस्ट करून टाकले, उगाचच कुठच्याही प्रकारचा गैरसमज नको व्हायला म्हणून. तर असं सगळं होतं. आणि हेच मला सांगायचं होतं की आधी माझे एवढे शॉर्ट्स व्हिडिओ असायचे, पण आता आता काय येत नाही आहेत, फक्त व्लॉगच मी करत आहे असाही प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर हेच त्याचं एक कारण होतं. ॲट the end आपल्याला म्हणजे मला तरी माझी फॅमिली महत्त्वाची आहे, त्यामुळे मी फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह व्हिडिओज टाकण्याचा प्रयत्न करत असते. आता तुम्ही म्हणाल की हिच्या फॅमिलीमध्ये सगळं काही चांगलंच आहे का, सगळं हॅप्पी हॅप्पी आणि गुडी गुडी आहे का, तर असं अजिबात नाही. घरी घरी मातीच्या चुली असतातच, बरोबर ना. त्यामुळे प्रत्येक म्हणजे चार माणसं जिथे असतील तिथे प्रेम, जिव्हाळा, भांडणं हे सगळं असणारच आहे. पण त्याचा अर्थ असं नाही की आपण ते उगाचच त्याचं प्रदर्शन करावं सोशल मीडियावर, या मताची मी अजिबात नाही आहे. तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह गोष्टी मिळायला बघ भेटतील आणि एकत्र कुटुंबामध्ये सुद्धा आपण किती सुखाने आनंदाने राहू शकतो हेच तुम्हाला <laughs> बघायला भेटेल. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. तर खूप बोलली I think मी आज. <laughs> तर काय करणार, सोशल मीडिया हे असं प्लॅटफॉर्म आहे जिथे आपण आपल्या भावना ज्या आहेत त्या एक्सप्रेस करू शकतो आणि आपल्यामुळे जर कोणाला मोटिवेशन मिळत असेल, कोणाचा आत्मविश्वास वाढत असेल, कोणाला फॅमिलीमध्ये राहायला आवडत असेल, तर ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर हे आजचं <laughs> रुटीन तुम्हाला दाखवता दाखवता या काही ज्या काही गोष्टी मला तुम्हाला खूप दिवसापासून सांगायच्या होत्या त्या मी सांगितलेल्या आहेत. तर <laughs> बघू शकता इकडे, जसं की मी तुम्हाला सांगितलं की पालखी आज येणार आहे आणि साईबाबांच्या पादुकासुद्धा येणार आहे शिर्डीमधनं, तर त्याचं पूजन आमच्या इकडे आज आहे. तर मी घरामध्ये सुद्धा आज खूप छान असं रांगोळी वगैरे काढली होती. अंगणात तर आमच्या रांगोळी रोज असतेच, त्या त्याचबरोबर कापूरसुद्धा लावला होता, धूपबत्तीसुद्धा मी जाळली होती आणि छान अशी देवपूजा वगैरे मी केली. त्यानंतर संध्याकाळचं रुटीन तर तुम्हाला माहितीच आहे.
आणि बऱ्याच ताईंना जे आहे ते माझं संध्याकाळचं रुटीनसुद्धा बघायला आवडतं, त्याचबरोबर किचन टूरसुद्धा बऱ्याच ताईंनी सांगितलेली आहे करायला. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू बघायला मिळतीलच. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माझे विचार आणि जे काही माझ्या मनातनं तुम्हाला इतक्या दिवसापासून सांगायचं होतं ते मी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला माझे हे विचार कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओसुद्धा नक्कीच आवडला असेल. आणि साईबाबांची पालखी आणि पादुकांचं पूजन वगैरे हे सगळं मी छान असं शूट केलेलं आहे, तर त्याचा व्हिडिओसुद्धा लवकरच तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओसुद्धा नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच. Bye bye.